महाराष्ट्राला मनोग्रह गृहमंत्री लाभला. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका, राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी भाजप नेते आणि गृहमंत्री फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली आहे. त्यांनी तीक्ष्ण आणि सोडत देवेंद्र फडणवीस यांना कलंक फडतूस म्हटले. पुढे जाऊन त्यांनी राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभल्याचा हल्लाबोल केला आहे. निर्ढावलेला निर्गुण देवेंद्र फडणवीस आहे, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केली आहे. आताची सर्वात मोठी बातमी बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. उद्धव ठाकरे म्हणाले की सरकार हे पोलिसांच्या मागे ठामपणे उभं राहण्यासाठी गुंडाच्या मागे उभं राहतं, असं तर कठीण आहे. राज्यात गुंडागिरी वाढणार. पूर्व एक जाहिरात केली, मलेडी खाओ जब जान जाओ. आता अशी परिस्थिती आहे ती भाजप में आओ सब भूल जाओ, अशी मोदी गॅरंटी आहे. सरकार गुंडाच्या मागे उभे राहिले तर अशीच गुंडगिरी राहील. यापुढे पिढ्या आणि भवितव्य गुंडाच्या हाती देणार आहात का, असा जनतेला प्रश्न जनतेच्या विचारायचा आहे. आम्ही राज्यपालाकडे जाणारच नाही. मी तुमच्या माध्यमातून सांगतोय की हे सरकार बरखास्त करा, राष्ट्रपती राजवट लागू करा, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. राज्यामध्ये बिहारप्रमाणे परिस्थिती व्हायला लागली आहे, याच जनतेने भान ठेवावं व आपली पसंत काय आहे हे नक्कीच निवडावं, असा माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे का देवेंद्र फडणवीस बरोबर आहे? व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.